नमस्कार मित्रांनो, आज चार जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आज दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस. आज आपण पोलीस भरती सराव पेपर क्रमांक एकशे अकरा नंबरचा बघत आहोत दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या भरतीसाठी. तर आपला पॅटर्न असतो मित्रांनो, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, गणित, मराठी व्याकरण, चालू घडामोडी यावर आधारित प्रश्न. आपलं मिशन आहे मित्रांनो दोन हजार पंचवीसची पोलीस भरती, म्हणजे तुम्ही खाकी वर्दीत दिसायला हवे, हा माझा छोटासा प्रयत्न. म्हणजे आपण जे लेखी परीक्षामध्ये जे नव्वद प्लस मार्क मिळवण्याचा आपलं हे ध्येय आहे. तर आज चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण कोणता जिल्ह्याचा पेपर ॲनालिसिस करणार आहोत? नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस शिपाई दोन हजार चोवीसचा पेपर ॲनालिसिस करणार आहोत. मित्रांनो, मी संदेश The Sandesh Academy तुम्हाला दररोज पोलीस भरतीचं लेक्चर बघायला भेटतं संध्याकाळी सात वाजता. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी संध्याकाळी सात वाजता आ, पोलीस भरतीबद्दलचं लेक्चर बघायचं. त्यामुळे तुम्हाला नवनवीन अपडेट, नवीन नवीन प्रकारचे प्रश्न बघायला मिळतात. त्याचप्रमाणे तुम्हाला शॉर्टकट ट्रिक बघायला मिळतात. अशाच ट्रिक बघण्यासाठी आजचा आपला पेपर आहे नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस. तर आजचा आपला पार्ट सी आहे मित्रांनो, एक्कावन्न ते पंच्याहत्तर प्रश्न. तर आजचा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, यापैकी कोणती नदी नाशिक जिल्ह्यातून वाहत नाही? पर्याय आहे गोदावरी, वैतरणा, चेराई, वैनगंगा. कोणती? वैनगंगा. यापैकी उत्तर आहे मित्रांनो आपलं वैनगंगा. तर मित्रांनो तुम्ही म्हणशाल सर वैनगंगा का? तर वैनगंगा का याचा मी तुम्हाला आन्सर देतो. वैनगंगा ही विदर्भातली नदी आहे. विदर्भातली म्हटली तर गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात वाहते. गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात वाहणारी कोणती नदी आहे? वैनगंगा. आणि गोदावरी, वैतरणा आणि चेराई या कुठं वाहतात? नाशिक जिल्ह्यात वाहतात आपल्या. ओके, तर चला या प्रश्नाचं उत्तर मिळालं सगळ्यांना. तर चला आजचा पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. गांधीजींनी केलेल्या चळवळी आणि चळवळीचे सुरू केलेले वर्ष असं आपलं आहे. चंपारण सत्याग्रह एकोणावीसशे तेवीस, भारत छोडो चळवळ एकोणावीसशे चव्वेचाळीस, खेडा सत्याग्रह एकोणावीसशे सोळा, असहकार आंदोलन एकोणावीसशे वीस. तर उत्तर आहे मित्रांनो चार नंबरचं असहकार आंदोलन एकोणावीसशे वीसमध्ये महात्मा गांधींनी केलं होतं. ते हा ऑप्शन चौथा आपला बरोबर आहे. आता मित्रांनो बाकीचे पण तुम्हाला सांगतो. चंपारण सत्याग्रह कधी झालेला मित्रांनो? एकोणावीसशे तेवीस नसून तो किती कधी झाला? एकोणावीसशे सतरामध्ये झालेला आहे.
भारत छोडो चळवळ कधी झाली? एकोणावीसशे चव्वेचाळीस नसून तर ती कधी झालेली आहे? एकोणावीसशे बेचाळीस मित्रांनो. आणि खेडा सत्याग्रह कधी झालेला आहे मित्रांनो? तर तो एकोणावीसशे अठरामध्ये झालेला आहे मित्रांनो. राहील सगळ्यांच्या लक्षात. आता जर पुढल्या वेळेस विचारलं तर तुम्हाला आता या चार सत्याग्रहांचे कधी सुरू केले याचं वर्ष आपल्याला माहीत झालेलं आहे. त्यामुळे पुढल्या कोणताही प्रश्न गांधीजींच्या सत्याग्रहाबद्दल किंवा चळवळीबद्दल आला तर आपला ॲन्सर योग्य यायला हवं. तर आता पुढचा प्रश्न आहे आपला तुमच्या नवीन स्लाईडवर, भारतीय राज्यघटना कोणत्या दिनांकापासून लागू झाली? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस डिसेंबर एकोणीसशे पन्नास. तर कधी लागू झाली मित्रांनो? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाली मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक हे योग्य उत्तर असणार आहे. आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ही पण एक महत्त्वाची भारतीय राज्यघटनेतील एक डेट आहे मित्रांनो. ती कशाची आहे? ही दिनांकापासून लागू झाली आणि ही राज्यघटना स्वीकारल्याची देते ती तारीख आहे. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे विद्यमान गव्हर्नर यांचे नाव काय आहे? म्हणजे सध्याचे गव्हर्नर गव्हर्नर हे कोण आहे? रघुराम राजन, संजय मल्होत्रा, दिनेश कुमार खारा, सुरेंद्र पटेल. कोण आहे मित्रांनो? संजय मल्होत्रा. ऑप्शन क्रमांक दोन हा आपला योग्य उत्तर आहे असणार आहे. खालील दिलेल्या विधानांचा अनुसरून योग्य तो पर्याय निवडा. यंग इंडिया या वृत्तपत्राचे संस्थापक महात्मा गांधी होते. दादाभाई नौरोजी यांनी रास्त गोफ्तार हे वृत्तपत्र सुरू केले. न्यू इंडिया या वृत्तपत्राची सुरुवात पंडित नेहरू यांनी केली. ऑप्शन आहे मित्रांनो फक्त विधान एक आणि दो तीन नाही दोन आणि तीन बरोबर, दुसरा आहे एक आणि तीन बरोबर, तिसरा आहे एक आणि दोन बरोबर आणि सर्व विधाने बरोबर आहे. तर आपला ॲन्सर असणार आहे मित्रांनो फक्त एक आणि दोन बरोबर, म्हणजे ऑप्शन क्रमांक तिसरा हा आपला योग्य बरोबर आहे. म्हणजे यंग इंडिया हे कोणी चालू केलं? महात्मा गांधी, हा योग्य उत्तर आहे. रास्त गोफ्तार कोणी केलं? दादाभाई नौरोजी, ते पण योग्य आहे. आणि न्यू इंडिया हे कोणी चालू केलेलं होतं मित्रांनो? ॲनी बेझंट यांनी चालू केलं होतं, पंडित नेहरूंनी नव्हतं चालू केलं. त्यामुळे आपला तिसरा पर्याय हा चुकीचा असणार आहे. पहिले वरचे दोनच वाक्य योग्य असणार आहे.
पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य ही राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये आहे? कलम पन्नास ए, कलम बावन्न, कलम एक्कावन्न ए, कलम पंचेचाळीस. कोणत्या कलमात आहे मित्रांनो मूलभूत कर्तव्य? कलम एक्कावन्न ए हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात जांभळा खडक किंवा जांभा खडक हा प्रामुख्याने कुठे आढळतो? विदर्भ, मराठवाडा, कोकण, खानदेश. कुठं आढळतो मित्रांनो? कोकणात आढळतो. ऑप्शन क्रमांक तीन कोकण. जांभळा खडकला काय म्हणतात? लॅटराईट खडक म्हणून सुद्धा ओळखलं जातं तो, कारण कोकणात सगळी लाल मृदा आढळली जाते, त्यामुळे तिथं जांभळा खडक सापडला जातो. पुढचा प्रश्न, अयोग्य जोडी ओळखा. महापुरुषांचे नाव, त्यांचे जन्मठिकाण. विनायक दामोदर सावरकर भगूर म्हणजे कोणतं? नाशिक जिल्हा. शहीद भगतसिंग अमृतसर, लोकमान्य टिळक रत्नागिरी, शिवराज हरी राज राजगुरू खेड. तर हे योग अयोग्य जोडी ओळखायची मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन हा योग्य उत्तर अयोग्य असणारे शहीद भगतसिंग अमृतसर येथे नाही झाला त्यांचा जन्म. त्यांचा जन्म कुठं झाला मित्रांनो हे सांगायचं म्हटलं बांगा, बांगा येथे झाला. बांगा हा कुठं आहे? लायपूर जिल्ह्यात आहे, लायलपूर. बांगा हा लायलपूर जिल्हा आणि सध्या कुठे आहे ते? सध्याचा पाकिस्तान. सध्याच्या पाकिस्तानमध्ये भगतसिंग यांचा जन्मठिकाण आहे. पुढचा प्रश्न, विधान पहिलं, लोकसभेसाठी उमेदवारांना किमान वयोमर्यादा पंचवीस वर्ष आहे. राज्यसभेसाठी उमेदवारांची किमान वयोमर्यादा पस्तीस वर्ष आहे. राष्ट्रपती पदासाठी उमेदवारांची किमान वयोमर्यादा पंचेचाळीस आहे. फक्त विधान एक आणि दोन बरोबर, फक्त विधान एक बरोबर, फक्त विधान तीन बरोबर, सर्व विधाने बरोबर. तर मित्रांनो लोकसभेमध्ये किती आहे? पंचवीस वर्ष आहे, योग्य उत्तर असणार आहे. राज्यसभासाठी किती आहे मित्रांनो? पस्तीस नाही आहे, किती आहे? तीस वर्ष लागतात. आणि राष्ट्रपतीसाठी पंचेचाळीस नाही मित्रांनो, किती लागतात? पस्तीस वर्ष लागतात. त्यामुळे कोणकोणते कोणता आन्सर बरोबर असणार आहे आपलं? तर फक्त ऑप्शन क्रमांक दोन, फक्त विधान एक बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न, खालील अयोग्य जोडी ओळखा. महाराष्ट्र राजभाषा गौरव दिन एकवीस मार्च, जागतिक महिला दिन आठ मार्च, राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी, कारगिल विजय दिन सव्वीस जुलै. तर आन्सर असणार आहे मित्रांनो आपलं मराठी राजभाषा गौरव दिन हा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. ते कधी असतं? सत्तावीस सत्तावीस फेब्रुवारी, एकवीस मार्च नसतो.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकसष्टावा. सन दोन हजार अकराच्या सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोंदिया, गडचिरोली. कोणत्या जंग कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली जिल्ह्यात आहे. ऑप्शन क्रमांक चार मित्रांनो, गडचिरोली. बी सी जी ही लस प्रामुख्याने कोणत्या आजारासाठी वापरली जाते? करोना, ब्लड फ्लू, क्षयरोग, स्वाईन फ्लू. कोणत्या आजारासाठी? क्षयरोग. ऑप्शन क्रमांक तीन क्षयरोग. क्षयरोगलाच काय म्हणतात मित्रांनो? टी बी म्हणतात. सन दोन हजार चोवीस साली कोणत्या व्यक्तीला भारतरत्न हा पुरस्कार घोषित झाला नाही? चौधरी चरण सिंह, कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, पी व्ही नरसिंहराव. कोणाला झाला नाही? लालकृष्ण अडवाणी. ऑप्शन क्रमांक तीन. यांना कधी मिळालेला आहे? दोन हजार पंधरामध्ये मिळालेला आहे. आणि हे चौधरी चरण सिंगला दोन हजार चोवीस, कर्पुरी ठाकूर दोन हजार चोवीस आणि पी व्ही नरसिंहराव यांना पण मिळालेला आहे. भारताच्या राष्ट्रीय गुप्तवार्ता आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण? मुकेश अंबानी, गौतम अदानी, रतन टाटा, दीपक पारोस. कोण आहे मित्रांनो? रतन टाटा. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असणार मित्रांनो. पुढचा प्रश्न, शांघाय सहकार्य संघटना एस सी ओ यापैकी खालीलपैकी कोणता देश सदस्य नाहीत? भारत, पाकिस्तान, रशिया, जपान. कोणता नाही? जपान. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. अठरा सत्तावन्नच्या उठावाचे ठिकाण आणि ठिकाणाचे नेतृत्व दिल्ली बहादूरशाह जफर दुसरा, झाशी नानासाहेब पेशवे, लखनौ मंगल पांडे, कानपूर राणी लक्ष्मीबाई नेवाळकर. तर योग्य जोडी ओळखली मित्रांनो दिल्ली, दिल्लीला बहादूरशाह जफर हा होता. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर. आता झाशी कोणाच्या हातात होती हे बी महत्वाचं आहे. झाशी ही राणी लक्ष्मीबाई यांच्या हातात होती. राणी लक्ष्मीबाई. लखनौ कोणाच्या हातात होतं? बेगम हजरत महल. आणि कानपूर कोणाच्या हातात होतं? नानासाहेब पेशव्यांच्या.
पुढचा प्रश्न, भारताचे खालीलपैकी कोणते राज्य भूटान या देशाच्या सीमेलगत नाही? नागालँड, पश्चिम बंगाल, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश. कोणतं आहे मित्रांनो? नागालँड. ऑप्शन क्रमांक एक नागालँड. हा कोणता आहे? भूटान देश आहे. भूतान नाही, भूटान. अधिकृत महाराष्ट्राचे गीताचे बोल कोणी लिहिले आहेत? कुसुमाग्रज, विदा करंदीकर, वपू काळे, राजा बडे. कोणी लिहिलेलं आहे? ऑप्शन क्रमांक चार राजा बडे. मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? मेंदू, त्वचा, छोटे आतडे, मोठे आतडे. कोणता आहे? त्वचा. ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, बेकिंग सोडाचे रासायनिक नाव काय? Sodium bicarbonate, sodium phosphate, sodium chloride, sodium calcium phosphate. काय मित्रांनो? सोडियम बायकार्बोनेट. ऑप्शन क्रमांक एक या असणार आहे. याचा रासायनिक गुणसूत्र पण विचारलं जाऊ शकतं, तर त्याचं काय आहे? N A H C O three हे सोडियम बायकार्बोनेटचं रासायनिक गुणसूत्र आहे. आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यातर्फे भारतातर्फे सर्वात जलद शतक बनवणाऱ्या खेळाडूचे नाव काय? के एल राहुल, सूर्यकुमार यादव, युसुफ पठाण, रोहित शर्मा. कोण मित्रांनो? रोहित शर्मा. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार भारताचे राष्ट्रपती आर्थिक आणीबाणीची घोषणा करू शकता? कलम तीनशे पन्नास, कलम तीनशे साठ, कलम तीनशे सत्तर, कलम तीनशे छप्पन्न. तर कोणते मित्रांनो? कलम तीनशे साठ ही आर्थिक आणीबाणी जे जाहीर होऊ शकते. तुम्हाला माझा एक प्रश्न आहे मित्रांनो, आपल्या देशात आर्थिक आणीबाणी लागू झाली होती का? तर त्याचं योग्य उत्तर उत्तर द्यायचं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शाही घोडदळास काय म्हणत असे? रिसाला, शिलादार, डबीर, बारगीर. काय म्हणत असत? बारगीर. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर असणार मित्रांनो. यापैकी कोणते राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात नाही? केवलादेव, चांदोली, गुगामल, नवेगाव बांध. तर कोणतं नाही? केवलादेव. ऑप्शन क्रमांक एक योग्य उत्तर आहे. केवलादेव येईल कारण ते हिंदीत असतं. केवलादेव कुठे आहे? राजस्थानमध्ये मित्रांनो. आणि बाकी हे चांदोली, गुगामल हे कुठे आहे? महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्र राज्यात आहे.
पुढचा प्रश्न, खालील दिलेल्या विधानांच्या अनुसरून योग्य तो पर्याय निवडा. दुहेरी शासन पद्धती भारतामध्ये वॉरेन हेस्टिंग यांनी सुरू केली. दुहेरी शासन पद्धती सर्वप्रथम बंगाल प्रांतात सुरू करण्यात आली. तर कोणतंही विधान बरोबर आहे? विधान एक बरोबर, विधान दोन बरोबर, दोन्ही विधाने चूक, दोन्ही विधाने बरोबर. तर कोणतं मित्रांनो बरोबर आहे? विधान फक्त दुसरं बरोबर आहे. ती बंगाल प्रा बंगाल प्रांतात चालू झाली सर्वप्रथम, पण ती वॉरेन हेस्टिंगना चालू नाही केली. ती कोणी केली? रॉबर्ट क्लाईव्ह यांनी चालू केली. अशा प्रकारे मित्रांनो आपला नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस भरती शिपाई दोन हजार चोवीसचा पेपर आज आपला संपलेला आहे. तुम्हाला पंचवीस पैकी किती मार्क मिळतात ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही त्रुटी असेल तर कमेंट करून आम्हाला कळू शकतात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट भेटत जाईल. अभ्यास करत राहा, लवकरच ग्राउंड पण होईल, लेखी परीक्षा पण होईल आणि आपला रिझल्ट पण येईल. जर आपण टाइमपास केला, वेळेचा दुरुपयोग केला तर आपला काहीच होणार नाही मित्रांनो. त्यामुळे वेळेचा सदुपयोग करा. आज मी तुमचा निरोप घेतो संदेश सर. जय हिंद, जय भारत.